अध्यक्ष महोदय, आपली सूचना लक्षात घेऊनच मी भाषण करेन.
नाही, आपल्याला वगळून.
अध्यक्ष महोदय, अलीकडं कुंभमेळा झाला, आता सिंहस्थ अठ्ठावीस महिन्यावर आलेला आहे आणि एवढं मोठं बजेट आणि त्यात सिंहस्थाला एक रुपया पण दिलेला नाही. अध्यक्ष महोदय, त्या भागातले प्रतिनिधी म्हणून भुजबळ साहेब पूर्वी आम्ही मंत्रिमंडळात एकत्रित काम केलं, त्यावेळी सिंहस्थ मेळावा येण्याच्या आधी तीन वर्ष आधी याची तरतूद करून खर्च करून त्याच्यावर उत्तमपणानं काम झालं. म्हणजे सरकार या बाबतीत सिंहस्थ मेळाव्याबद्दल उदासीन आहे आणि आणि अध्यक्ष महोदय, ही अतिशय गंभीर बाब आहे. दुसऱ्या बाजूने नाशिक शहरामध्ये सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प मंजूर झाला आणि तिथं अध्यक्ष महोदय तिथल्याच सन्माननीय सदस्य श्रीयुत कांदे यांनी मागणी केली की निविदा प्रक्रिया पारदर्शक होण्याची आवश्यकता आहे आणि काही ठराविक अटी व शर्ती ठराविक ठेकेदारांना डोळ्यासमोर ठेवून करण्यात आल्याने त्याला स्थगिती द्यावी, आम्ही न्यायालयात जाणार आहे असं तिथलेच सत्तारूढ पक्षाचे आमदार म्हणतात. अध्यक्ष महोदय, आता सिंहस्थ कुंभमेळ्यात भाविकांना स्वच्छ पाण्यात स्नान करायला मिळावं म्हणून सांडपाणी प्रक्रियाची व्यवस्था वाढली पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, आता नुसते प्रोजेक्ट सुरू झाले तर तिथल्या स्थानिक भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या आमदारांचा त्या प्रकल्पावर लक्ष अतिशय आस्थेने आहे, त्याबद्दल माझी काय हे नाही, पण त्यावर एवढं लक्ष आहे की हा प्रकल्प टेंडर काढायला देखील बऱ्याच आव्हानांना या प्रकल्पाला तोंड द्यावं लागेल असं मला वाटतं. अध्यक्ष महोदय, या आधी माझ्या आधी उल्लेख झाला, ओबीसी महामंडळाला फक्त सहा कोटी रुपये दिले. अध्यक्ष महोदय, ओबीसी महामंडळाला दुसऱ्या महामंडळांना जर दिलेले पाच कोटी रुपये, तर अध्यक्ष महोदय पाच कोटी रुपयात ओबीसी महामंडळाला बोळवण करण्याचं काम ज्या सरकारनं केलं त्या सरकारला ओबीसी महाराष्ट्रातले समस्त जे ओबीसी आहेत त्यांचा दावा आहे की आम्हाला सगळ्या ओबीसींनी मतदान केलं, माझं तसं मत नाही आहे. पण अध्यक्ष महोदय, ओबीसी समाजाला मतदान केलं नाही केलं हा पुढचा भाग, पण ओबीसी समाजाला फक्त पाच कोटी रुपये देण्याचं पाप हे सरकार करतंय. ओबीसी समाजाला महाराष्ट्रातल्या लहान लहान समाजाच्या जाती, छोट्या छोट्या जाती आहेत. आता एक तर आधी महामंडळ करू म्हणून सांगितलेलं होतं, ते फसवलं. त्या ओबीसी महामंडळाच्या अंतर्गत त्या जातीच्या कंपन्या करणार असं आता म्हणतायत. अध्यक्ष महोदय, ओबीसींची फसवणूक, घोर फसवणूक हे सरकार करतंय, याची चिंता देखील मी या निमित्ताने व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे, तो म्हणजे अध्यक्ष महोदय या ठिकाणी न्याय व्यवस्थेचा देखील विषय आहे. आणि अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये आपल्या देशामध्ये जवळपास साडेचार कोटीपेक्षा जास्त दावे प्रलंबित आहेत. पण महाराष्ट्रात अध्यक्ष महोदय, आपल्या महाराष्ट्रामध्ये पंचावन्न लाख सहासष्ट हजार नऊशे एकवीस केसेस पेंडिंग आहेत. त्यातल्या सोळा लाख शहाऐंशी हजार सिव्हिल आणि क्रिमिनल अडतीस लाख ऐंशी हजार. अध्यक्ष म्हणजे देशात आपला प्रत्येकात वाटा असतो. पेंडिंग केसेसमध्ये देखील महाराष्ट्राचा बारा टक्के वाटा देशातल्या सगळ्या केसेसमध्ये. अध्यक्ष महोदय, त्यासाठी सरकार काय करणार, सरकार कोणता दृष्टिकोन दाखवणार, हे अध्यक्ष महोदय या ठिकाणी आपल्याला कळलं पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, बजेट किती केलं आणि ऍक्च्युअली खर्च किती केला याचं जर गणित काढलं तर अध्यक्ष महोदय, बजेटेड अमाऊंटच्या एक टक्का बजेटेड अमाऊंटच्या एक टक्का खर्च झालेला आहे अध्यक्ष महोदय. आणि आपल्याला माहितीसाठी सांगतो की लॉ अँड ज्युडिशरी डिपार्टमेंटला जे आपण पैसे देतो, मागच्या वेळी देखील मोठे आकडे दिले, ते खुश झाले असतील. पाच हजार सात कोटी रुपये बजेटेड, रिलीज पंचेचाळीसशे अठ्ठ्याऐंशी कोटी रिलीज डिपार्टमेंट हे डिपार्टमेंटला रिलीज वगैरे झाले, पण ऍक्च्युअली खर्च मात्र अध्यक्ष महोदय धक्कादायक आकडा आहे. आणि याचा अध्यक्ष महोदय हे प्रकरण फार गंभीर आहे. कायदा व सुव्यवस्था राहूच नये अशी मानसिकता ज्या सरकारची असते तो कायदा व सुव्यवस्थेची व्यवस्था सुधारण्यासाठी फारसा निधी देत नाही. आणि म्हणून माझी सरकारला विनंती आहे की त्यांनी या कायदा व सुव्यवस्थेच्या व्यवस्थेकडे गांभीर्यानं बघितलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आमच्या नेहमी आम्ही मागणी करतो की आम्हाला अध्यक्ष महोदय कोल्हापूरला खंडपीठ द्यावं म्हणून. खंडपीठ द्यावं म्हणजे मुंबई हायकोर्टामध्ये अध्यक्ष महोदय इतक्या लाख केसेस जर पेंडिंग असतील तर अध्यक्ष महोदय, या निमित्ताने हे महाराष्ट्रातला जे मुंबईचं हायकोर्ट आहे, मुंबई हायकोर्टात केसेस फार पेंडिंग आहेत. अठरा लाख केसेस मुंबई हायकोर्टात पेंडिंग आहेत. त्या अठरा लाख केसेस पैकी अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे, जर कोल्हापूरला सर्किट बेंच किंवा खंडपीठ जर काढलं तर या अठरा लाख केसेस मधले आठ लाख केसेस डायव्हर्ट होऊ शकतात. आणि म्हणून पुन्हा एकदा सरकारने कायदा व सुव्यवस्था जर वाढवायची असेल तर कोल्हापूरचा सर्किट बेंच, कोल्हापूरचं खंडपीठ याला लवकरात लवकर मंजुरी आणण्याचं काम सरकारने करावं एवढी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, मी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे या ठिकाणी वळतो. आता सर, अध्यक्ष महोदय, आपणही विरोधी पक्षात काम केलेलं आहे. तुम्ही ज्यावेळी गाऱ्हाणं मांडता त्यावेळी त्या खात्याचे मंत्री बसले पाहिजेत की नाही? आता एकटे सावे साहेब सामाजिक न्यायाचे आहेत म्हणून मी ओबीसीचे म्हणून मी ओबीसींची व्यथा मांडली. बाकी बांधकाम खात्याचे मंत्री नाही आहेत, कुठे आहेत?
आहेत ना, राज्यमंत्री आहेत.
बांधकाम बांधकाम आपल्याकडे आहे
हो हो, जयंतरावांचं लक्षात राहत नाही आजकाल.
नाही, ते अशा ठिकाणी जाऊन बसलेले आहेत की ती मंत्री मंत्र्यांची जी रेषा आहे त्याच्या पलीकडे जाऊन बसलेले आहेत, पण हरकत नाही, ते आहेत. नगर विकास विभागावर बोलायचं आले बांधकाम मंत्री, माझा आवाज ऐकून लगेच आले, मी त्यांचं स्वागत करतो.
आले आले आले. हा, तुम तुमचं त्यांच्यावरचं प्रेम त्यांना माहिती आहे.
आणि अध्यक्ष महोदय, नगर विकास विभागाचे मंत्री कुठे आहेत?
एवढे मंत्री आहेत ना.
सामाजिक न्याय विभागाचे मंत्री आहेत बसलेले, बिचारे इतके एक सिन्सिअर मंत्री महाराष्ट्रात दुसरा कुठला सापडणार नाही. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत आणि तुमचा उप हे M S R D C आहे, हजारो कोटीची टेंडर काढली जातात.
नाही,
मी मागच्या वेळी विधानसभेत म्हटलं, टेंडर काढायचं एस्टिमेट तुम्हीच करता, एस्टिमेट केल्यानंतर टेंडर कितीला जावं?
वडेट्टीवार द्यायचं आहे का? अमीन पटेल नाही, त्या लोकांनी अमीन पटेल सुचवलं. ठीक आहे.
अडतीस टक्के सदतीस टक्के हाय ने. म्हणजे अध्यक्ष महोदय तुम्ही बसा, तुम्हाला कुठे साहेब हे ज्ञान महत्वाचं आहे. पस्तीस ते पंचेचाळीस टक्के एवढ्या जास्त दराने निविदा गेल्या. मागच्या वेळी मी बोललो, आता मागच्या सरकारने Pune ring road, Virar Alibag multimodal corridor, Jalna Nanded expressway, Nagpur Chandrapur express, Bhandara Gondia expressway, Nagpur Gondia expressway अशा सहा एक्सप्रेसवेची घोषणा केली. आणि अध्यक्ष महोदय, भूमी अधिग्रहण आणि केंद्र शासनाच्या इतर परवानग्या न घेता त्याची टेंडर निघाली.
अध्यक्ष महोदय, ग्रामपंचायतीचाही ठराव लागतो ग्रामसभेचा आपल्याला, त्याची कुठल्याही गावाला <laughs> विचारलंच नाही यांनी तुमच्या गावातनं रस्ता नेऊ का नको नेऊ. अध्यक्ष महोदय, आणि ठराविकच चार कंपन्यांनी वेगवेगळे टेंडर भरले. अध्यक्ष महोदय, आता वाटप करताना मेगा इंजिनिअरिंगला एल वन असेल तर नवयुगाला एल टू दिला जातो. सर्व प्रकारची टेंडर ही ठराविक लोकच भरतात. जालना नांदेड एक्सप्रेसवे मधील कामावर जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तीन जिल्ह्यातून हा रस्ता जातो. सतराशे सत्तावन्न हेक्टर जमीन संपादित करणं आवश्यक आहे. सरकारी आकडेनुसार बाराशे ब्याण्णव हेक्टर जमीन अजून संपादित झालेली आहे, म्हणजे त्र्याहत्तर पॉईंट सिक्स टक्के. पण मावेजा किती वाटप झाला तर आठशे बासष्ट हेक्टर म्हणजे बावन्न टक्के. अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागाने चौदा ऑक्टोबर चोवीस रोजी एक शासन निर्णय केला. जालना ते नांदेड या मार्गासाठी निविदा स्वीकृत देण्यासाठी सत्तर टक्के भूसंपादन असलं असावं असं नमूद केलंय त्यात. पण अध्यक्ष महोदय, बावन्न टक्के मावेजा वाटप झाला. मावेजा दिल्याशिवाय ते पूर्ण धरत नाहीत. बावन्न टक्क्यावरच यांनी कामाला सुरुवात केली, निविदांना स्वीकृती देण्यात आली. एवढी काय घाई झालेली होती? लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी हा उद्योग जो झाला, एवढी काय घाई झालेली होती की जमीन अक्वायर करायच्या आधीच आपण अध्यक्ष महोदय बावन्न टक्के जमिनीचा मोबदला दिलेला असताना आपण कार्यारंभ सुरू केला. अध्यक्ष महोदय, एक्सप्रेस वे आहे मला मान्य आहे, पण त्याचे पैसे खर्च करताना सगळे बाकीच्या गोष्टी असतात. अध्यक्ष महोदय, दुसरा एक महत्वाचा यांचं वैशिष्ट्य असं आहे की या सगळ्या कंपन्यांनी शासना सगळ्या म्हणजे काही कंपन्यांनी शासनाची रॉयल्टी बुडवून मोठ्या प्रमाणात गौण खनिजाचं उत्खनन केलेलं आहे. माझ्याकडे पुरावे आहेत. या शासनाच्या महसूल बुडवणाऱ्या कंपन्यांच्यावर कारवाई केली जावी. अध्यक्ष महोदय, मी एक एक तक्रार झालेली होती सातारा जिल्ह्यात. कलेक्टरने तपासायला व्यवस्था केली, तपासणी झाली, तहसीलदाराने दंड केला होता एकशे पाच कोटी रुपये. दुसऱ्या तहसीलदार त्याच्यावरच्या याने तो रद्द केला म्हणून तक्रार झाली. सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी तपासलं, त्यांनी मला सांगितलं दूरध्वनीवर की बरोबर आहे तुमचं, त्याच्यावर आम्ही योग्य ती कारवाई करू. त्यानंतर सातारा जिल्ह्यातले अधिकारी बदलले, दुसरे दुसरे आले. आता त्या प्लॉटच्या ऐवजी दुसऱ्या प्लॉटवर आम्ही उत्खनन केलेलं होतं, त्यात आम्ही केलंच नाही असं आता रेकॉर्ड केलेलं आहे. म्हणून त्याचा कुठलाही दंड लावायचा प्रश्न नाही.
म्हणजे एवढा फ्रॉडपणा यापूर्वी महाराष्ट्रानं कधी अनुभवलेला नाही. का पुरावे आहेत, मी तुम्हाला सांगतो. आणि साताऱ्यात जी व्यवस्था झालेली अध्यक्ष महोदय, जे उत्खनन केलं ते प्लॉट तिथं आहेत, मग ते उत्खनन कुणी केलं हे बघायची देखील काळजी हे महसूल विभागाची व्यवस्था करत नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय मी उदाहरण देतो अध्यक्ष महोदय की किती आपण या ठिकाणी कर्ज उभा राहून हे रस्ते करतोय, पण अध्यक्ष महोदय किती कॉन्ट्रॅक्टरांचं उखळ पांढरं करायचं. मी एक उदाहरण देतो. नॅशनल ऑथॉरिटी ऑफ इंडियाने छत्रपती संभाजीनगरमध्ये सावताडा ते शिवपूर नॅशनल हायवे क्रमांक पाचशे एकसष्ट मधील रस्त्याचे चौपदरीकरणाचे काम ईपीसी टेंडर नुकतेच काढले होते. टेंडर कॉस्ट दोनशे चव्वेचाळीस कोटी होती. बी आर एन इन्फ्रास्ट्रक्चरला ते फक्त एकशे अडतीस कोटीने म्हणजे त्रेचाळीस टक्के बिलोने केंद्र सरकारचं काम देण्यात आलं. तसंच वाटूर ते जिंतूर रोड नॅशनल हायवे सातशे बावन्न क्रमांक एकशे एक्क्याऐंशीचं टेंडर एकशे पंधरा कोटीला म्हणजे छत्तीस टक्के कमी दराने केलं. माझ्याकडे पेठ नाका टू सांगली रस्ता आहे, सेहेचाळीस टक्के बिलो रेटने गेलं आणि आज तो रस्ता दुसऱ्या कुठल्याही रस्त्यापेक्षा उत्तम झालेला आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय आपण पेठ सांग या ठिकाणी मी हे यासाठी सांगतोय की M S R D contract जर पस्तीस आणि चाळीस टक्के मग टेंडर एस्टिमेट कोण केलं? यांनीच केलं, आम्ही नाही केलेलं. त्यांनी एस्टिमेट केलं, टेंडर काढलं आणि टेंडरच्या वर सदतीस टक्के आहे, पस्तीस टक्के आहे. आणि नितीन गडकरी बिचारे तिथं त्रेचाळीस टक्के मायनस ते टेंडर देऊन बसलेत, मोकळे झाले. त्यांनाही दुःख वाटेल एखाद्या वेळी हे बघून, हे कार कारभार बघून. तीस टक्के मायनस, पस्तीस टक्के मायनस आणि दुसऱ्या बाजूने तीस आणि पस्तीस टक्के सत्तर टक्क्याचा फरक. साहेब एखाद्या कम आणि कम्पेअर केलेत मी, माझ्याकडे दोघांचं कम्पॅरिझनही आहे, काही फारसा फरक नाही कुठल्याही स्पेसिफिकेशन मध्ये. आणि म्हणून अध्यक्ष महोदय रस्ते काढायचा आग्रह का आहे? रस्ते झाले पाहिजेत, लोकांनी किती आंदोलन केलं तर काय त्याचं मूळ ह्याच्यात आहे का, याचा विचार करणं अध्यक्ष महोदय आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय या ठिकाणी जालना नांदेड एक्सप्रेसवे मधील पॅकेज वनचं एकोणीसशे एकोणपन्नास कोटीचं काम ॲपको इन्फ्रास्ट्रक्चरला सव्वीसशे एकोणपन्नास कोटीनं दिलं, म्हणजे पस्तीस पॉईंट एटी सेवन टक्क्याने जास्त केलं. पॅकेज दोनचं काम अठराशे सत्तर ॲपको याच कंपनीला पंचवीसशे बावीस रुपयाने, पंचवीसशे बावीस कोटीने म्हणजे चौतीस पूर्णांक शहाऐंशी टक्क्याने जास्त. अध्यक्ष महोदय नॅशनल हायवे जे काम करतं आणि महाराष्ट्रात काम जे केलं जातं अध्यक्ष महोदय नव्वद ते पंच्याण्णव टक्के स्पेसिफिकेशन सेम आहेत. आणि अध्यक्ष महोदय हे धक्कादायक आहे, हे अध्यक्ष महोदय या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. आज अध्यक्ष महोदय एक रस्ते विकास महामंडळात एक चीफ फायनान्स ऑफिसर आहेत मच्छा नावाचे. तुम्ही तुमचं ते खातं नसलं तरी तुम्ही चौकशी करा, हा मच्छा तिथं किती वर्ष बसलेला आहे, रिटायर होऊन रिटायर होऊन रिटायर होऊन तिथेच आहे. मच्छा चीफ फायनान्स ऑफिसर आहे. हा, म्हणजे एक कनिष्ठ अधिकारी, त्याचा त्याचं ते डेझिग्नेशनही नाही आहे, तो खालच्या दर्जात खालच्या पदावरचा अधिकारी आहे, त्याला अतिरिक्त कार्यभार देऊन कारभार हाकला जातोय अनेक वर्ष. आणि कनिष्ठ अधिकारी असताना अध्यक्ष महोदय त्याला एवढी कामाची जबाबदारी देणं हे त्याच्यावरही अन्यायकारक आहे. तर त्याचं जरा काहीतरी विचार सरकारने केला तर जरा बरं होईल. आणि तुम्ही पीडब्ल्यूडीचे मंत्री असल्यामुळं तुमच्या खात्यात जे जे होतं ते उपांग आहे, ते जे आहे ना ते उपांग आहे, तुमच्या अंडरच आहे. त्यामुळे तुम्ही ठामपणाने याच्यावर निर्णय घ्याल अशी अपेक्षा आहे. आमच्याकडे अध्यक्ष महोदय विटा शहरातून जाणारा गुहागर विजापूर हा राष्ट्रीय महामार्ग पूर्ण होऊन वाहतूक सुरू झालेली आहे, पण विटा खानापूर या शहराला वळण रस्ते बनवलेले नाहीत आणि त्यासाठी मंत्री महोदयांनी, कारण बऱ्याच वाहतूक कोंडीला लोकांना पुढे जावं लागतंय, त्यासाठी आपण लक्ष घालावं. नगर विकास खात्याचे मंत्री येतील येतील म्हणून हा कागद मी मागे ठेवला होता, पण ते काय येण्याचा पत्ता दिसत नाही, म्हणून मी माझं मत या ठिकाणी व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, सांगली मिरज महानगरपालिका, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका या ठिकाणी अध्यक्ष महोदय दोन हजार अकराला भुयारी गटाराचं काम मंजूर झालं. त्याचा कार्यारंभ आदेश दोन हजार तेराला त्यावेळी दिला. कामाची मुदत फक्त दोन वर्ष होती. आज बारा वर्ष झाली तरी काम पूर्ण नाही झाले. हा, आणि ब्याऐंशी टक्के काम सांगलीमधलं पूर्ण झालंय, तर मिरज भागातील सत्तर टक्के काम पूर्ण झालेलं आहे. नाईक साहेब, माझ्या भाषणाकडे तुम्ही लक्षात घ्या, मी तुमच्या मनावर परिणाम होईल हे सगळं ऐकल्यावर. नव्या मुंबईत हे सगळं तुम्ही कराल म्हणून तुम्ही ऐकत नाही मला माहिती आहे, पण तरी ऐका. त्यामुळं सांगलीत ब्याऐंशी टक्के काम झालंय, मिरजमध्ये सत्तर टक्के काम पूर्ण झालंय. काम विहित मुदतीत पूर्ण न केल्याने महापालिकेने महासभा सतरा साली ठराव केला एक, सांगली भागातील कंत्राटदाराला दिवसाला पंचवीस हजार दंड केला, दुसऱ्या पण दंड केला तरीही अंमलबजावणी दंडाची केली नाही. तर अध्यक्ष महोदय, सदरचा ठराव विखंडित न करता आयुक्तांनी एकवीस साली एकवीस पासून रनिंग प्रमाणे, फक्त रनिंग प्रमाणे काहीतरी दीड कोटी वसूल केले. मिरज भागात महासभेने पंधरा हजाराचा दंड केला, त्याचीही वसुली झालेली नाही. अध्यक्ष महोदय, आज देखील काम अपूर्ण राहिले आणि सदर योजना पूर्ण करण्यासाठी अजून चोवीस कोटीची आवश्यकता आहे. सांगली मिरज कुपवाड हे प्रमुख आमच्या जिल्ह्याचं प्रमुख शहर आहे आणि त्यातल्या भुयारी गटाराकडे एवढं दुर्लक्ष सरकारने करणं योग्य नाही, म्हणून माझी मागणी आहे की चोवीस, शेवटचे तीनच मुद्दे राहिले, थोडक्यात करतो, चोवीस कोटी रुपयाची आवश्यकता आहे. तर माननीय शिरसाट साहेब, आपण नगरविकास मंत्री महोदयांना आज आमचा निरोप द्या आणि हे चोवीस कोटी रुपये लवकरात लवकर द्यावेत ही विनंती. अध्यक्ष महोदय, आमच्या इस्लामपूरला देखील नगर विभाग विकास विभागाने सतरा साली भुयारी गटर योजनेसाठी चौ एकोणसत्तर कोटी बेचाळीस लाख मंजूर केले. अनेक कारणं देऊन मक्तेदारांनी तेवीस साली ते काम बंद केलं. सिवेज ट्रीटमेंट प्लांट पूर्ण न केल्यामुळं सर्वोच्च न्यायालयात प्रकरण आहे. मला वाटतं नगरपालिकेला काही दंडही चालू आहे. त्यामुळे जुनी योजना बंद करून सुधारित नवी योजना नगरपालिकेने प्रस्तावित केली आहे. पण डी पी आर तयार करून तांत्रिक मंजुरी, प्रशासकीय मंजुरीसाठी बराच वेळ जाणार आहे. अध्यक्ष महोदय, इस्लामपूर शहरामध्ये भुयारी गटार योजना पूर्ण करण्यासाठी व सध्या अस्तित्वातील शहर पूर्ण समाविष्ट करण्यासाठी भविष्यातील शहराचा विस्तार तसेच शहराचा भौगोलिक उतार विचारात घेता सिल्वर सिवर पाईपलाईन ही नॅशनल हायवेच्या N H one sixty six H लगत घेणे आवश्यक आहे, जेणेकरून सांडपाणी शहराच्या उतारानुसार प्रवाहित होईल असे अभिप्राय पी एम सीनी दिलेले आहेत. नॅशनल हायवेला समांतर भुयारी योजनेची पाईपलाईन टाकण्याशिवाय अन्य पर्याय नाही आणि सद्यस्थितीत पेठ सांगली नॅशनल हायवेचं काम प्रगतीपथावर आहे, कॉन्क्रीटचं काम चालू आहे. हे काम चालू असतानाच इस्लामपूर नगर परिषद हद्दीत नॅशनल हायवेला समांतर भुयारी योजनेचे पाईपलाईनचे काम करणे आवश्यक आहे. सदरचे हायवेचे काम पूर्ण झाल्यानंतर नगर परिषदेस हायवेला समांतर भुयारी योजनेचे पाईपलाईन करण्यासाठी जागाच राहणार नाही. यापूर्वी पूर्ण झालेले
इतर नेटवर्किंगचे काम वाया जाईल आणि आर्थिक नुकसान होईल. म्हणून मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना यापूर्वी दोनदा पत्र दिलेली आहेत. इस्लामपूर नगरपालिकेला सहा सात कोटी रुपयाची तातडीने गरज आहे, हे काम करण्यासाठी ते निधी त्यांनी द्यावा अशी त्यांना माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी
महाराष्ट्र शासनाने तृतीयपंथी कल्याणकारी मंडळाची स्थापना दोन हजार वीस साली केली. तेवीस चोवीसला वीस कोटीची तरतूद केलेली, पण स्थानिक पातळीवर अंमलबजावणी झाली नाही. अध्यक्ष महोदय, पोलीस भरतीतही त्या सर्वांनी सहभाग घेतलेला, पण पोलीस भरतीतही त्यांना काम मिळालं नाही, खाजगी रोजगार त्यांना मिळत नाही. त्यामुळे काहीतरी धोरण त्यासाठी घ्यावं
अशी माझी विनंती आहे. मग आरोग्य गृहनिर्माण कल्याणकारी योजनेच्या अंमलबजावणीत देखील त्यांनी त्याची अंमलबजावणी करावी एवढी विनंती या निमित्तानं करतो. शेवटचा मुद्दा, साठ वर्ष पूर्ण झालेल्या वृद्धाप वृद्धावस्थेत व्यक्तींची शारीरिक कमजोरी होऊन श्रमशक्ती कमी होते.
आणि म्हणून काही ठिकाणी मुलं आई वडील देखील देखभाल करत नाहीत आणि त्यामुळे वयोवृद्ध लोकांसाठी सरकारने कायदा केला पण त्याचा काही उपयोग होत नाही. आणि म्हणून ज्या पुरुष व महिला व्यक्तींना वयाची साठ वर्ष पूर्ण झाली आहेत अशा नागरिकांना देखील वृद्धावस्था म्हणजे मुलं सांभाळतात की नाही याची खातरजमा करा आणि पेन्शन म्हणून काही रक्कम सबस्टॅन्शियल देण्याचं काम करावं अशी विनंती करतो.
धन्यवाद.
आता शेवटचा अर्धाच अर्धाच शेवटचा हा फार किरकोळ मुद्दा आहे, आपण ऐकला तर बरं होईल. महाराष्ट्रातल्या ठेकेदारांची देयकं न मिळाल्याबाबत व त्यामुळे होणाऱ्या अडचणीबाबत एक निवेदन माझ्याकडे आलेलं आहे. त्यामुळं Maharashtra state hotmix road contractor association वगैरे अशा संस्था आहेत. अध्यक्ष महोदय, कॉन्ट्रॅक्टरांच्या आत्महत्या होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिवेंद्र बाबा सन्माननीय मंत्री महोदय यांनी अर्थमंत्र्यांशी भांडून काही झालं तरी महाराष्ट्रातल्या पेंडिंग असणाऱ्या सगळ्या बिलांची पेमेंट करा, नाहीतर सुशिक्षित बेकार तरुणांच्यावर वेगळे वातावरण तयार होईल. आणि तुम्ही आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या सातारच्या गादीचे वारसदार आहात असं आम्ही समजतो. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने हा निर्णय करत असताना नाही संपत आला, शेवटचाच अर्धाच शेवटचाच मुद्दा आहे साहेब.
चला, धन्यवाद. सुनील प्रभू,
माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी करावं.
तिसरा शेवटचा आहे. तुम्ही भांडायची सल्ला देऊ नका.
आणि शेवटचा मुद्दा त्यांचा विषय निघाला
तुम्ही अर्थमंत्र्यांची भांडायची सल्ला देऊ नका.
नाही, मी मागे घेतो, भांडू नका, गोड बोला.
मुद्दे दोन आणखीन वाढवा.
मी
सन्माननीय ज्येष्ठ सदस्य जयंतराव पाटील, आम्ही समजतो नाही, ते वारसदार आहेतच, ही फक्त सुधारणा आहे.
हा,
काय उदयनराजे चिडू नयेत माझ्यावर म्हणून मी जास्त बोललो नाही, पण आमच्यासाठी तेच आहेत.
चला
बस जाऊ दे, तो भाग नाही. आता त्यांच्या त्यांच्या पूर्वजाचं एक काम नाईक साहेब सांगतो.
चला चला, सुनील प्रभू, जयंतराव वळता करा.
छत्रपती शिवाजी शहाजी राजे छत्रपती शहाजी राजेंचे शिमोग्याला शिमोग्याहून एक तासावर होजीगिरी इथं, जिल्हा दावणगिरी इथं तेवीस जानेवारी चौसष्ट सोळाशे चौसष्ट साली घोड्यावरून पडून त्यांचा मृत्यू झाला. त्या ठिकाणी अतिशय साधी समाधी आहे. माझी सरकारला विनंती आहे की छत्रपती शिवाजी शहाजी राजे शहाजी राजे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील यांच्या यांची शिमोग्याच्या जवळ जी होजीगिरी दावणगिरीचा जिल्ह्यातलं जागा आहे त्या ठिकाणी सरकारने बाकीचं काही करा, पण ही छत्रपती शहाजी राजेंची जी शौरत्व होतं.
शहाजी राजांचं ते सांगून मी वेळ देणार, ते देणार नाहीत वेळ म्हणून मी जास्त बोलत नाही, पण या समाधीसाठी देखील आपण बांधकाम मंत्री म्हणून लक्ष घाला आणि हा एक अतिशय चांगली समाधी त्या ठिकाणी बांधा.
धन्यवाद. सुनील प्रभू, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.